हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, जीवन एक अश्वमेध हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. I hope सर्व छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्यासोबतच आयुष्याचे गणित खूप कठीण आहे मित्रांनो. दुःखाला पॉज करत व्हिडिओला संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब, तुमचं एक लाईक या भावासाठी खूप प्रेरणादायी ठरेल, मोटिवेशन मिळेल मला आणि मी असेच काही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आजच्या स्टोरीकडे जाऊया. आजची स्टोरी सुरू होते एक सामान्य परिवारातील त्रिकूट फॅमिलीची. त्यामध्ये आई, बाबा आणि एक त्यांचा मुलगा. मुलाचं नाव रवी. आई बाबा म्हटलं म्हणजे एका ग्रामीण शेतकऱ्याचं जे कुटुंब असतं त्याप्रमाणे आपण घेऊया. सत्य घटना आहे, फक्त नाव आणि ठिकाण बदलून सांगतो. समाजाचं जे चित्र आहे, समाजात ज्या गोष्टी होतात, आजकाल मुलं, आजचा जो तरुण आहे तो पैशाला सर्व प्राधान्य देतो आणि आपल्या आईवडिलांशी कसा वागतो याचं एक चित्र तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. आपल्या अवतीभोवती अशा घटना तुम्हाला पण बघायला मिळत असतील. तर मित्रांनो, सुरू होतं असं की आई, बाबा आणि रवी हे त्रिकूट फॅमिली. परिस्थिती अतिशय नाजूक. आई शेतात काम करते, बाबा शेतात काम करतात, म्हणजे सामान्य कुटुंब. कष्ट करा आणि भाकरी खा एवढंच त्यांचं आयुष्य. त्यामध्ये शिक्षण, मुलाचं शिक्षण, खूप हालाकीचे दिवस, कष्ट, त्यामध्ये दुःख, आर्थिक परिस्थिती या सर्व गोष्टी येतात. मुलगा लहान असतो, 5 वर्षाचा असतो. एकदा काम करत असताना बाबा लाकडी फोडत असतात. आता ग्रामीण कुटुंब असेल किंवा जे ग्रामीण भागातील असतील त्यांना सर्व माहीत असेल की आपण चूल पेटवण्यासाठी लाकूड वगैरे असं कापले जातात, त्यानंतर त्याचा उपयोग केला जातो. तर 5 वर्षाचा मुलगा असतो, बाबा काम करत असतात आणि काम करत असताना हा जो रवी नावाचा जो त्यांचा 5 वर्षाचा मुलगा असतो, बाप काम करतोय आणि हा असं धावत जातो. धावत जात असताना खाली पडतो. बाप हातातली कुऱ्हाड खाली ठेवतो, त्याला उचलतो उचलल्याबरोबर त्याला जवळ करतो, जवळ घेतो. हा रडतो लहान असताना, 5 वर्षाचा मुलगा असतो, रडतो. बाप समजावून सांगतो, रडू नको, काही झालं नाही, असं त्याच्या पायावरून हात फिरवतो. काय ते लागलेली माती असेल पायाला ती साफ करतो. ते सर्व झाल्यानंतर त्याला पाणी काय असेल ते असं उचलून दुकानात घेऊन जातो. बिस्किट काय असेल खाऊ वगैरे देतो. मुलगा शांत राहतो. काळ कोणासाठी थांबत नाही. गोष्ट मग दिवस जातात, महिने जातात, वर्ष बदलतात. मुलगा थोडा मोठा होतो, शिक्षण घेतो, कॉलेज जातो. कॉलेज जीवनामध्ये आता सर्वांना माहीत असेल, डिग्री चांगल्या प्रकारचं शिक्षण असेल तर नोकरी पण छान मिळते. शिक्षण पूर्ण करतो. आता शिक्षण पूर्ण झालं की मुलाच्या अपेक्षा वाढतात. चांगलं शिक्षण मिळालं तर अपेक्षा पण वाढतात मित्रांनो, की मला माझ्या बुद्धिमत्तेनुसार मला जॉब मिळायला पाहिजे, असं अपेक्षा वाढतात. हे प्रत्येकाचं आहे आणि ते छान आहे, तो विचार चांगला आहे. आपलं टॅलेंट काय आहे ते ओळखून आपण त्या हिशोबाने जॉब करायला पाहिजे, नाहीतर शिक्षणच घेतो आहे त्याला काही अर्थ नाही. असो, रवी बोलतो आईवडिलांना की आई बाबा, मला म्हणजे पुढचं जे शिक्षण आहे पुढे जाऊन घ्यायचं आहे. आता बाबा बोलतात की ठीक आहे, पण नेमकं कुठं जायचं आहे तुला? आणि हा हुशार असतो, बुद्धिमत्तेच्या जोरावर त्याला फॉरेनला शिकण्यासाठी जी काही असते ती इंटर्नशिप वगैरे काय ते, त्यात त्याचा नंबरला जावं लागतं शिक्षणासाठी. बोलतो ठीक आहे, मला फॉरेनला शिक्षणासाठी जायचं आहे, माझं जे शिक्षण आहे ते मी फॉरेनला जाऊन पूर्ण करणार. कॉलेज करत असताना तो डिग्रीपर्यंत काय असेल ते चांगल्या प्रकारे मार्क मिळवतो, चांगलं बुद्धिमत्ता त्याची चांगली असते. तो शिक्षणाच्या जोरावरती त्याला एक ऑपॉर्च्युनिटी मिळते फॉरेनला जाण्यासाठी. घरी येतो, आईबाबांना ती गोड बातमी आनंदाची सांगतो की आई बाबा, आम्हाला फॉरेनला शिक्षण, पुढचं जे शिक्षण आहे त्यासाठी जायचं आहे. आई बाबा सामान्य परिवारातील असल्यामुळे त्यांना आनंद होतो की आमचा मुलगा फॉरेनला किंवा विदेशात जाणार आहे, ते पण शिक्षणाला, आणि एकही रुपया खर्च न करता बुद्धिमत्तेच्या जोरावर. अतिशय आनंद होईल आणि कोणाला पण होऊ शकेल.
त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी येतं, बाबा रडतात की आमचा मुलगा लहानपणापासून आम्ही याला इतकं सांभाळलं आहे, आता हा शिक्षणासाठी काही दिवस किंवा काही वर्ष आम्ही याला बघू शकणार नाही. या हिशोबाने ते भावनेच्या भरातून रडतात, त्याला जवळ घेतात. मुलगा शिक्षणासाठी फॉरेनला जातो, फक्त जातो. जातो अशासाठी मित्रांनो की तो गेल्यानंतर चक्क आईबाबांनाच विसरून जातो, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यांना टाळतो. हा जो कालावधी असतो, आईबाबा त्याला भरपूर कॉल करतात त्याची चौकशी करण्यासाठी, कसं आहे, जेवण केलं की नाही, कुठे राहतोय, कसं आहे, आम्हाला काहीच आयडिया नाही. मुलगा त्यांना टाळतो, कधी कॉल उचलतो, कधी कॉल उचलत नाही, कधी कारणे सांगतो. आज हे समाजाचं एक सत्य आहे की आजकालची मुलं आईबाबांना वेळ देत नाही, त्यांना समजून घेत नाहीत, बिझी असल्याची कारणं देतात. हा रवी त्यांना त्याच पद्धतीने टाळाटाळ करतो. शेवटी एक आई बापांचं काळीज असतं. बाप आईला सांगतो <clears throat> की तू टेन्शन नको घेऊ, तो काही कामात असेल, आता एवढा मोठा म्हणजे एवढ्या मोठ्या देशात गेलेला आहे, बिझी असेल. असं एकमेकांना समजून एकमेकांचं काय ते मन सांभाळून प्रपंचाचा गाडा ओढत असतात. 2 महिने परत होतात. 2 महिन्यांनी परत आईबाबांचा कॉल रवीला होतो. रवी कॉल उचलतो, बोलतो माझं सर्व ठीक आहे, मी काही दिवसात गावी येणार आहे, माझं शिक्षण इथलं कंप्लीट झालं आहे, मी गावी येतोय, असं सांगतो आणि कॉल ठेवतो. व्यवस्थित काही बोलत नाही. आई म्हणजे जेव्हा कॉलवर बोलत असतो, त्याचे वडील त्याच्याशी बोलत असतात की तू कधी येणार, काय, कसं काय. हा लगबगीने घाईघाईने त्या बापाशी बोलतो, हो ठीक आहे, मी चांगला आहे, जेवण करतो, हा सर्व आहे, मी लवकर येणार आहे, एवढं बोलून बाप आशेने आईकडे कॉल म्हणजे जो मोबाईल असतो तो देणार, तेवढ्यात हा कॉल बंद करतो. ठीक आहे. कॉल बंद केल्यानंतर बापाच्या डोळ्यात पाणी येतं की आम्ही एवढी वाट बघतोय याच्या कॉलची, हा कॉल करत नाही, आज कॉल केला तर हा असं म्हणजे व्यवस्थित बोलला नाही आमच्याशी, बिझी असल्याचे कारण देतोय. ते बोलतात ठीक आहे, कमीत कमी तो चांगला आहे तर आपल्या का आनंदाची बातमी आहे की तो येणार आहे.
मुलगा येतो, आई त्याच्यासाठी जो पंचपक्वान्न काय असतील ते बनवते आनंदाने की माझा मुलगा विदेशातून आलेला आहे, शिक्षण कंप्लीट करून आलेला आहे, आता हा इथेच काहीतरी सेटल होणार आणि आमच्या डोळ्यासमोर राहणार, याचं लग्न होणार, नातवंड घरात येणार, असं काहीतरी त्यांची, कारण त्यांचं वय पण झालं असतं, म्हातारे आई वडील असतात, स्वप्न बघतात, स्वप्न एक स्वप्नांची दुनिया रंगवतात की असं होणार आणि आता असं होणार, रवीला मुलं होणार, असं ते प्रयत्न करतात. होतं असं की रवी त्यांना एक शॉक देतो, बोलतो आई बाबा माझं शिक्षण कंप्लीट झालेलं आहे आणि एका ऑफिसमध्ये मला एक वॅकेन्सी आहे, तिथे माझा जॉब तिथे लागलेला आहे. आईबाबांना वाटतं कुठे जॉब लागला आहे, तर तो सांगतो की मला तिथेच मी जिथे शिक्षण घेतलेलं त्याच ठिकाणी म्हणजे विदेशात मला जॉब लागलेला आहे. बापाचं काळीज आहे, बाप बोलतो की असं कसं, तिथे कसं करणार, तिथे कसं राहणार, शिक्षण केलं तू, आता इथेच काहीतरी बघ. पण हा ऐकत नाही, कारण त्रिकूट फॅमिलीमध्ये एक सहारा असतो मुलगा. तो मुलगा बोलतो मी पण आता तिथे जॉबसाठी गेला. आता जॉब म्हणजे की ॲग्रीमेंट काहीतरी असतं वर्षाचं, 3-4 वर्ष तरी इकडे येऊ शकणार नाही असं तो आईबाबांना सांगतो. परत त्या आईबाबांना असं वाईट वाटतं की अरे हा काय बोलतोय, परत आला परत जायचं बोलतोय आणि तिकडे हा जॉब करायचं बोलतोय. मग ते वडील त्याची समजूत काढतात आणि त्याला सांगतात की तुझं काय असेल ते इथेच कर, आमच्या डोळ्यासमोर राहशील, तुझं लग्न करून तुझे ना काही जे मुलं असतील ते आम्ही सांभाळू, आम्हाला तो आनंद दे. हा बोलतो की माझं अजून एवढं मी स्ट्रगल केलं आहे, एवढं मी शिक्षण घेतलं आहे, मला जॉब पण तिकडे मिळालेला आहे, इथे काय करणार, मला तेवढं पॅकेज नाही मिळणार, मला तेवढा पैसा नाही मिळणार, माझे भविष्य आहे, माझं पूर्ण हे आहे, तुमचं सर्व झालं आहे, असे त्यांना कारणे देतो. आता ते आई-बाबा गरीब असल्यामुळे, ते प्रामाणिक असल्यामुळे त्यांना वाटतं हा जे बोलतोय ते बरोबरच असेल कुठेतरी, आता तो एवढा शिकलेला आहे, म्हणून ते सहमत होतात की ठीक आहे रवी, तुला जायचं आहे, जॉबसाठी जायचं आहे, तुझं चांगलं होत असेल बाबा, तू जा.
आई रडते, ढसाढसा रडते. त्या माऊलीला वाईट वाटतं की अरे हा डोळ्यासमोर दिसणार नाही. आता इतक्या वर्षातून हा आलाय, शिक्षण म्हणजे त्याचं शिक्षण झालेलं आहे, आता जॉबसाठी चाललाय. आता हा परत कधी येईल, कधी आमच्याशी चांगलं बोलेल, आमचा काय आनंद आहे याच्याशी कसा व्यक्त करणार, दुःखाच्या वेळी तर नसणार तर मग काय, असं म्हणजे त्यांना काळजी वाटते. रवी बोलतो की मला 2-3 दिवसात परत निघायचं आहे. ते 2-3 दिवस होऊन जातात. रवी आपला काय ते पॅकिंग वगैरे करतो आणि तिथून फॉरेनला परत जातो. परत तसंच, कधी बोलायचा कधी नाही बोलणार, बोलतो मी बिझी आहे, ऑफिसमध्ये आहे, इथं आहे, तिथं आहे, नंतर कॉल करतो. तो परत काळ लोटतो. आईबाबांचं वय ऑलरेडी जास्त झालेलं असतं. आता वय झालं म्हणजे वयाची एक सीमा असते की डायबिटीज अशा आजारांनी माणूस त्रस्त होतो. त्यात याचं टेन्शन, आपला मुलगा गेलाय, तो आपल्याशी व्यवस्थित बोलत नाही आहे. आणि बायको यांची मानसिक खच्चीकरण व्हायला सुरुवात होते. एक त्यांचा जो आधार असतो तोच त्यांच्यापासून दुरावला आहे. कधी व्यवस्थित बोलत नाही, पैशाला प्राधान्य देतो, पैसा पैसा आणि पैसा. मित्रांनो, अजून काळ लोटतो. रवी त्याच्या आयुष्यात बिझी होतो. बिझी झाल्यानंतर आई वडील त्याला सारखे कॉल करत असतात, कधी बोलला कधी नाही बोलणं होत. नवरा बायको एकमेकांची समजूत काढत असतात. परत काळ लोटतो. एक दिवस असा येतो मित्रांनो, रवीचे वडील असे बसलेले असतात आणि त्यांना हृदयाचा असा झटका येतो, ते जागीच कोसळतात आणि त्यांचं निधन होतं. निधन झाल्यानंतर तर आई एकटी पडते. आई त्याला कॉल करते पण तो कॉलच उचलत नाही. एक महिन्याने त्याचा कॉल येतो की आई कशी आहेस? त्याची आई डोळ्यात पाणी घेऊन बोलते, लवकर लवकर कॉल केलास रवी, असा तिचा म्हणजे इमोशनल होऊन जाते की त्याची आई त्याला बोलते लवकर कॉल केलास. तो बोलतो काय झालं, बाबा कुठं आहेत, मला बाबांशी बोलायचं आहे.
त्याची आई बोलते, बेटा तू खूप उशीर केलास कॉल करायला, त्यांना जाऊन एक महिना झाला. रवी, तुला कॉल करायचे, तू कॉल उचलायचा नाहीस. तुझे बाबा सारखे तुझं कौतुक करायचे, माझा मुलगा असं आहे, माझा मुलगा तसं आहे. खरोखर त्यांना वाटायचं की तू त्यांच्याशी एक वेळ तरी बोलशील, पण तू नेहमी कारणे द्यायचा मी बिझी असल्याची. खरंच पैसा कमवलास तू, तू चांगला सेटल पण झालास, पण आता एक करशील? रवी कंठ दाटून बोलतो, बोल नाही, काय झालं? करतो, सांग. तुझे हे पैसे कमवलेस, सेटल झालास, या पैशाने तुझे वडील मिळतील का रे कुठं? रवी बोलतो, म्हणजे तो टोटली स्पीचलेस होतो, त्याच्याकडे शब्द नसतात बोलण्यासाठी, काय बोलायचं, आई मला असं का विचारते. हे बघ रवी, तुझे बाबा या जगातून एक महिन्यापूर्वीच गेले. मी एकटी, मला पण आजारांनी घेरलं आहे. तुला कॉल करणाऱ्या आशेमध्ये तुझे बाबा माझ्याकडे बोलायचे, रवी एक दिवस येईल, कामात बिझी असेल तो, असं मला समजूत घालायचे. पण मला वाटायचं माझा मुलगा कधी येणार नाही. ज्या दिवशी ते गेले त्या दिवशी तुला भरपूर असे असंख्य कॉल आम्ही केले, तू कॉलच उचलला नाही आमचा. एक महिन्याने तुला आईबाबांची आठवण आली आणि असं सर्व बोलून आई कॉल बंद करते. कॉल बंद झाल्यानंतर मोठमोठ्याने रडायला सुरुवात करतो, स्वतःला दोष देतो. म्हणून मित्रांनो, दररोज वेळ आईवडिलांसाठी ठेवा. आपल्या जीवनाच्या यादीमध्ये त्यांचा जो काही अनुभव असेल जीवनाचा तो ऐका, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्यासोबत जेवण करा, सहली किंवा सण वगैरे असतील तर त्यांच्यासोबत एकत्र घालवा.
आपण जो आईवडिलांसाठी क्षण देतो तो त्यांच्या आयुष्यातील आनंद आहे. वेळेची किमया अफाट असते मित्रांनो, म्हणून थोडं का होईना त्यांना वेळ द्या. वेळ असा अमूल्य खजिना आहे की तो आपल्या आयुष्यात परत परत येणार नाही. या कथेतून आपल्याला एक शिकायला मिळतं की आईवडिलांची किंमत करा, आईवडिलांना हवा तेवढा वेळ द्या. या कथेतून, या सत्य घटनेतून आपल्याला एक कळतं की आज हजारो रवी आपल्या समाजात वावरत आहेत, पैशाला प्राधान्य देत आहेत. म्हणून मी बोललो की सुरुवातीलाच आजकालचा तरुण पैशाला प्राधान्य देतो. पैसा सर्व काही नाही मित्रांनो. आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.